महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, त्याचप्रमाणे जनसुरक्षाचे उल्का महाजन यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात आज जनविरोधी कायद्या जनविरोधी कायद्याचं या ठिकाणी आंदोलन होत आहे, त्याला विरोध होत आहे. संपूर्ण राज्यभर याचे पडसाद उमटलेले आहेत. हा जो जनविरोधी कायदा आहे, जनसुरक्षा कायदा आहे, तो रद्द करण्यासाठी उल्का महाजन आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात आदेश दिलेला आहे की या कायद्याच्या विरोधात आंदोलन झालं पाहिजे, या कायद्याला विरोध झाला पाहिजे आणि हा कायदा कसा रद्द करता येईल यासाठी मोठा जन आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी उभारण्यात आलेलं आहे. लोकशाहीला घातक, लोकशाहीला मारक असा हा जनविरोधी कायदा आहे. त्यांनी भाजप सरकारने आपल्या शक्तीच्या बळावर हा जनविरोधी कायदा मंजूर केलेला आहे. त्या मंजूर केलेल्या कायद्याला सर्वसामान्य जनतेचा सर्वसामान्य जनतेचा आणि सर्व पक्षातील इंडिया आघाडीतील पक्षाचा त्याला विरोध आहे आणि त्या विरोध म्हणून महाविकास आघाडीतर्फे संपूर्ण राज्यभर हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आम्ही या भिवंडी शहरात शिवसेना शाखेच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने या आंदोलनाला विरोध केलेला आहे. हे जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि मागणी केलेली आहे. आमच्या पक्षप्रमुखांनी लेखी निवेदन, त्याचप्रमाणे जे आमचे आमदार खासदार आहेत शिवसेना पक्षाचे, त्यांनी लेखी निवेदन सभापतींना विधानसभा आणि विधान परिषद दिलेलं आहे. म्हणून या कायद्याला, जो लोकशाहीला मारक असा कायदा आहे, त्या कायद्याला आमचा विरोध आहे.
करायचं काय? या सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, जनविरोधी कायदा रद्द करा. शिवसेना, शिवसेना, उद्धवजी ठाकरे आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. सुरक्षा कायदा रद्द करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिवसेना.